एकत्र येणं ही सुरुवात आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे, मदत करणं हे संस्कार आहेत आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित असलेले वनराईचे विश्वस्त, मारवाडी फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणजे गिरीश भाऊ गांधी यांच्या 77व्या जन्मदिवसानिमित्त काव्योत्सवात भाऊ या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचे, श्रोत्यांचे आणि उपस्थितांचे मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करते आणि मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं. त्याआधी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आपण घेऊया. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलसंगे सर आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी मंजुषा सावरकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलित करावे. आपण सर्वांना माहीतच असेल की गिरीश भाऊ गांधी यांचे कार्य किती अफाट आहे आणि म्हणूनच विदर्भ गौरव प्रतिष्ठान व करुणासागर बहुउद्देशीय संस्था परिवार यांनी हा कार्यक्रम, त्यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. खरं तर त्यांचा वाढदिवस कालच म्हणजे 23 तारखेलाच होता आणि सलग 2-3 दिवस झाले सरांचा कार्यक्रम हा वेगवेगळ्या ठिकाणी सुरूच आहे. यावरून आपल्या एक गोष्ट निदर्शनास येते की गिरीश भाऊ गांधी हे किती लोकांच्या हृदयामध्ये असतात आणि असाच त्यांना एक मानाचं स्थान म्हणून त्यांच्या या कार्याचा, त्यांना कार्याला सलाम म्हणून आपण त्यांचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आज साजरा करत आहोत. तुम्हाला माहीतच असेल पावसाची वेळ आहे आणि नागपूरमध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. अशाही स्थितीत आपण सर्व आलात, संख्येने कमी का असेना पण उपस्थिती आहे आणि म्हणूनच तुमच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. कारण की असं म्हटलं जातं की गर्दीपेक्षा दर्दी खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही दर्दी आहात म्हणूनच इथे आहात. मी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम झालेला आहे. यानंतर आपण वळूया प्रमुख भूमिका मांडण्यासाठी. मी कार्यक्रमाचे यानंतर आपण वळूया सरांच्या स्वागताकडे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
स्वागत राहू द्या ना, गांधी सर आल्यानंतर, गांधी सर आल्यानंतर
राहू द्यायचं का?
स्वागत करायचं
नाही तर ते म्हणतात की सर आल्यानंतर, सर आल्यानंतर.
ठीक आहे. गांधी सर आल्यानंतर आपण करणारच आहोत की नाही, मग तेव्हाच करू ना,
हो हो, पुन्हा डबल. ठीक आहे, ठीक आहे. मग प्रास्ताविक
प्रास्ताविक करून सुरू करू. आपलं घरगुती स्थळ आहे ना.
मग काय तर.
हा, मी म्हटलं गांधी सर आल्यानंतर मग स्वागत मध्ये मध्ये ब्रेक नको.
सगळ्यांचं सोबत. हां हां, ठीक आहे ना, ठीक आहे. तर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक हृदय चक्रधर, मी यांना प्रमुख भूमिका मांडण्यासाठी आमंत्रित करते. हृदय चक्रधर सर.
विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि करुणासागर बहुउद्देश संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सर्वच प्रवाहाचे आधार सावली डॉक्टर गिरीश भाऊ गांधी यांच्या 77व्या जन्मदिवसानिमित्त काव्योत्सवात भाऊ या कार्यक्रमाचं आयोजन पहिल्यांदा होत आहे. कदाचित एखादी व्यक्ती आपले धर्म, जाती, सामाजिक कार्य आणि विविध स्तरांना मदत करताना धर्म जाती विसरून सर्वच प्रवाहातील लोकांना मदत करतात आणि त्या मदतीच्यातूनच एक त्यांना काय म्हणतात अभिवादन, एक आदरांजली व्यक्त करण्यासाठी काव्योत्सवात भाऊ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माननीय ज्येष्ठ नाट्यक्षेत्रातील कलावंत, माजी नाट्यक्षेत्रातील प्रशासकीय अधिकारी, गीतनाट्य विभाग दिल्लीचे माननीय नीलकांत फुलसंगेजी कार्यक्रमाला उपस्थित लाभले. त्याचप्रमाणे ज्येष्ठ कथाकार प्राध्यापिका डॉक्टर मंजुषा सावरकर लाभलेले आहेत. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती आहे. कार्यक्रमाला सुंदर संचालन करणाऱ्या डॉक्टर वैशाली धनविजय, दुसरे संचालक आयुष्मान प्रकाश दुलेवाले आणि कार्यक्रमामध्ये अनेक उपस्थित आहेत जे नेहमी कार्यक्रमात येत असतात आणि त्यांच्यासाठी हा कार्यक्रम होत असतो. हा कार्यक्रम असा काही होत आहे की एक सुरेश भटांची एक ओळ आठवते, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अतिशय महत्त्वाचा आहे. गिरीश भाऊ गांधी आपल्याला नेहमीच मदत करतात आणि त्यांच्या मदतीतून आपण नवनवीन कार्यक्रम घेत असतो. त्यांची विचारधारा, त्यांचा प्रवाह एक आठवतं की जीवनामध्ये अनेक गोष्टी घडत असतात आणि त्या गोष्टीमध्ये विविध उपक्रमांना पुरस्काराच्या निमित्ताने, सामाजिक आशयाच्या निमित्ताने, व्याख्यानाच्या निमित्ताने गिरीश भाऊ गांधी यांचं कार्य अतिशय महत्त्वाचं कार्य आहे आणि ते एका विशिष्ट धर्माला, जातीला, राजकारणाला आणि सामाजिक व्यवस्थेला चिकटून न राहता जे गरजवंत आहेत एका कलाकारांना प्रोत्साहित करण्यासाठी त्यांचं कार्य अतिशय महत्त्वाचं आहे. या कार्यक्रमामध्ये आपण एक आदरयुक्त भावना व्यक्त करण्यासाठी कविसंमेलनाच्या निमित्ताने गिरीश भाऊ गांधी यांना अभिवादन करणार आहोत आणि हा कार्यक्रम असाच रंगत जाईल. गिरीश भाऊ गांधी 10 मिनिटासाठी येणार आहेत. ते त्यांचा आपल्याला सन्मान करायचा आहे आणि या सन्मानानंतर आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना आपण व्यक्त करणारच आहोत. कवितेच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून, चर्चासत्राच्या माध्यमातून अशा प्रकारचे कार्यक्रम आपण दरवर्षी घेत जाऊ, नवनवीन कलाकारांना संधी देत जाऊ. करुणासागर बहुउद्देशीय संस्थेच्याद्वारे आपण अनेक कार्यक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये हा काव्योत्सवात भाऊ हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. कविता आंदोलनाचा हा कार्यक्रम, काव्यक्रांती एकतेची, आम्ही रमाई, गझल लेखन कार्यशाळा अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण श्रोत्यांना आणि रसिकांना, कलावंतांना प्रोत्साहन देण्याचं कार्य करत असतो. अशाच प्रकारचा कार्यक्रम होत राहील. एवढंच आठवतं की गिरीश भाऊ गांधी यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर एवढं आठवतं की आपण त्यांच्या उपक्रमापासून, त्यांच्या म्हणजे विचारातून प्रेरणा घ्यायला पाहिजे. विश्व वनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, विश्व वनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, या उद्देशाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया आणि पुढच्या कार्यक्रम पुढे नेण्यासाठी मी डॉक्टर वैशाली धनविजय यांना विनंती करतो की त्यांनी पुढे कार्यक्रम. धन्यवाद.
धन्यवाद सर. करुणासागर बहुउद्देशीय संस्था परिवार हे नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतं आणि त्यातीलच एक आगळावेगळा कार्यक्रम म्हणजे काव्योत्सवात भाऊ. तुम्हाला असं नागपूरचा कुणीही व्यक्ती नसेल की ज्यांना जो व्यक्ती गिरीश भाऊंना ओळखत नसेल आणि त्यांच्या कामाचं दोन शब्दात वर्णन करावं तर असं म्हणावंसं वाटतं की तो कलाकार नाही, तो कलाकार नाही, कलाकारांचा बाप आहे. तो कलाकार नाही, कलाकारांचा बाप आहे. तो हृदय नाही, हृदयाचा ठाव आहे. असे हृदयात वसणारे गिरीशभाऊ गांधी यांचा काव्योत्सवात भाऊ हा कार्यक्रम आपण काव्य वाचनाच्या स्वरूपात आपण सादर करणार आहोत. अनेक कवी इथे उपस्थित झालेले आहेत. कवी कमी असले तरी त्यांच्या कविता अतिशय रसाळ असणार आहेत, तर आपण त्यांच्या कवितांचा आस्वाद घेऊया. तर यामध्ये मी सर्वात आधी बोलावते आहे उल्हास मनोहर सर यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी.
नाही.
भीमराव गणवीर सर यांना मी आमंत्रित करते की त्यांनी आपली एक सुंदर रचना सादर करावी.